Dharashiv जिल्ह्यात राज्य शासनाकडून शेतकऱ्याची फसवणूक केली असा शेतकऱ्यांचा आरोप, तसेच स्थानिक आमदार यांनी देखील आरोप केला. मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजना जी आहे, आमदारकीचे इलेक्शन लागले, विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी जी आहे ती ही वीज बिलं माफ केली शेतकऱ्यांची, वीज पुरवठ्याची, कृषी पंपाची अशी घोषणा करण्यात आली होती. आणि यानंतर जे आहे ते शेतकऱ्यांना काही मुख्यमंत्री असतील किंवा इतर नेत्यांचे जे आहे ते फोटो लावून जे आहे ती वीज बिलं 0-0 अशी देण्यात आली. मात्र आत्ता जर बघितलं तर शेतकऱ्यांना थकीत बिलं 4-4 लाख किंवा 2-2 लाखापर्यंत बिलं दाखवली येत आहेत. त्यामुळं शेतकरी हे जे आहे ती एकदम अचानक एवढी बिलं आल्यामुळं हवालदिल झाला आहे. आणि ही जेव्हा चौकशी केली तेव्हा ही बिलं माफ झाली नसून ही बिलं त्यांच्याच खात्यात आहे, त्यांना ही बिलं भरावी लागतील असं सांगितलं जातं. त्यामुळे शेतकरी कुठेतरी फसवणूक झाल्यास करतात. आपल्यासोबत शेतकरी आहेत, मला सांगा काय नेमकी फसवणूक झाली तुमची?
अहो, ह्यांनी मतदानासाठी 0-0 बिलं दिले आणि आता ही 4-4 लाखाचे आकडे दिले, तर आता भरायचे कुठून? एक तर लाईटच चालायला तयार नाही. लाईटच्या नावानं बोंबा बोंबा फोन करू करू बेजार झाली. वरी विचारा, वरी विचार, वरी विचारा, कुठं विचारा? ही ड्युट्या करायलेत का आम्ही? मी बी ड्युटी केलेला माणूस आहे.
हां, ते काय बिलाचं काय
रात्री बेरात्री ह्यांनी 3-3 दिवस लाईट बंद ठेवतात.
बिलाचं काय फोटो
बिलाचं काय फाशी घेता होता, आता काय करायचं?
लावून बिलं दिली त्याच्या आधी
हा फोटो लावून बिलं दिलेत हो काही.
हां, आता
आता कसं, आता हो का नील बिल, आता आता कुठे गेले फोटो ह्यांचे?
रक्कम थकीत किती आहे?
रक्कीत 4,11,930 रुपये.
अवघड आहे मला सगळं आता बिल भरायचं.
आता भरायचं कसं, भरावं कुठून?
सांगा मामा, काय परिस्थिती तुमच्या हातात सगळा फोटोचं बिल आहे, काय सांग?
पहिल्या लोकसभेच्या विधानसभे टायमाला 2024 ह्याने फोटो लावून झिरो बिल दिले.
हां हां
आता 4-4 लाख बिल आले, आम्ही कसं भरायचं शेतकऱ्यांनी?
हां, सध्या परिस्थिती नाही भरण्यासारखी.
परिस्थिती भरायची नाही ना.
हां हां,
शेतकरी आत्महत्या करण्याला प्रवृत्त होईल.
तुम्हाला किती बिल आलंय? आधी किती होतं ना आता बिल किती आलंय?
पहिलं 0-0 दिलं त्यांनी त्या निवडणुकीच्या टायमाला.
हां,
परत आता त्यांनी पूर्ण बिलच्या 2-3 लाख रुपये बिल दिले.
3 महिन्याचं सगळं अवघड आहे सगळं बिल भरायचं.
अवघडच आहे ते.
किती आलं बिल तुम्हाला?
आम्हाला बिल आहे 4,12,150 रुपये.
हां, आहेत का तेवढे पैसे भरायला?
आता कुठले पैसे आहेत?
हां
रुपयाजवळ नाही ना आता, पैसेच पैसेच नाहीत ना.
हां,
सगळं पूर्ण काहीच पैसे नाहीत ना आता.
अच्छा. विधानसभेत देखील या प्रश्नावर आमदार कैलाश पाटील यांनी भूमिका उठवली. त्यानंतर ग्राउंड रियालिटी जी आहे ती वस्तुस्थिती चेक करण्यासाठी आपण शेतकऱ्यांशी संवाद साधला होता. वस्तुस्थिती हीच आहे की या शेतकऱ्यांना विधानसभेच्या वेळी आता दोन्ही बिलं यांच्याकडे आहेत, 0-0 जे आहे ती बाकी असणारं बिल आलं. मात्र आता 3 महिन्याच्या 4 महिन्याच्या कालावधीनंतर यांना जे आहे ती महागल्ली बाकी यांच्या बिलात दाखवत आहे व त्यांना महावितरणकडून बिलं भरण्याचा देखील तगादा लावला जात आहे. मग ही योजना नेमकी काढली कशासाठी होती? विधानसभेचं मतं घेण्यासाठी काढली होती का? असा प्रश्न शेतकरी या निमित्तानं उपस्थित करीत आहेत. आता नेमकी मुख्यमंत्री जे शेतकऱ्यांच्या कळवळ्याबाबतीत नेहमीच अग्रेसर असतात, याबाबत ती नेमकी भूमिका काय घेतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. सागर जाधवसह बालाजी निलफळ, news 18 lokmat, Dhoki, Dharashiv.